आणि या सगळ्या प्रकरणी एक प्रमुख आरोपी संतोष शिंदेला सुद्धा पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहे. संतोष शिंदेची साताऱ्यामध्ये या संदर्भातलं शिक्षण देणारी एक अकॅडमी आहे. या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी.
राजे छत्रपती अकॅडमी म्हणलं की फलटणमधलं एक नावाजलेलं एक अकॅडमी म्हणून समजलं जातं. या ठिकाणी 100% मुलं पास केली जातात. त्यानुसार त्यांच्याशी या विषयावरती चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण दिलं जातं. या मुलांकडून प्रशिक्षण दिलं जात असताना ही मुलं मात्र 100% यशस्वी होतात असंच एकंदरीत सांगितलं जातं. मात्र या संस्थेचे जे दोन संचालक आहेत, जे आहेत Santosh Shinde आणि एक जाधव म्हणून आहेत, त्या दोघांच्यावरती आता केंद्रबिंदू बनलेला आहे ते ठाणे पोलिसांचं. याच्यामध्ये Santosh Shinde याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. जे पत्रिका प्रश्नपत्रिकाच्या जी काही बाहेर पडल्या होत्या त्याच्यामधला एक प्रमुख सूत्रधार हा म्हणून समजला जातो. असं असताना आता संतोष शिंदेच्या हातामध्ये बेड्या पडलेल्या आहेत. ठाणे पोलिसांनी त्यांना जेरबंद केलेलं आहे. जेरबंद करताच इथल्या राजे छत्रपती अकॅडमीला आता टाळे ठोकले गेलेले आहेत. जवळपास 120 विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेत होते. ते सगळे विद्यार्थी आता आपापल्या पद्धतीनं घरी गेलेले आहेत. मात्र निश्चितच या एकाच्या भोवती हा संशयाचा धागा नाही, तर यामध्ये असलेल्या अनेकांचेही हात या पेपरफुटीमध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कॅमेरामन निहार सर, राहुल तपासे, ABP माझा, फलटण, सातारा.